तर आम्ही आता सकाळी नाश्त्यासाठी आलोय. तुम्हाला मी नाश्त्याचा मेनू दाखवते. Fish and tea. Oh, what is this? बघितलं का Spanish food? Chocolate jelly, juice.
Yes. This is very nice for kids.
म्हणे तर आज आपण जाणार आहोत फन करायला एका ठिकाणी. तुम्हाला सुद्धा ते ठिकाण खूप आवडणार आहे. चला जाऊया. आज आहे 24 तारीख आणि आज आम्ही कुठे जातोय ते तुम्हाला कळेलच. चला जाऊया.
चला, आम्ही निघालो. कुठे निघालो? आम्ही निघालो. आमच्या विलापासून जवळच आहे, तर चालत निघालोय आम्ही. तर आम्हाला त्यांनी सांगितलं की जवळच आहे, चालत जा.
It's probably from the cartel. Yeah, I know.
छान आहे वेदर, हवा भरपूर आहे. माझे केस कसे उचलले दिसतंय. माझा ड्रेस कसा वाटतोय, आवडला का? अगदी बीचवर फिरण्यासारखं आहे. चला, खूप खूप एन्जॉय केला डॉल्फिन बरोबर आम्ही. आता चालत चालत चाललोय विलामध्ये. हे बघा, फार्मासिका स्पॅनिशमध्ये आणि खाली लिहिले फार्मसी इंग्लिशमध्ये. आपण बघूया इथली. चाली चाली. मुलं पुढे, मी मध्ये, नवरा पाठीमागे. तेव्हा ही माझी दोन क्युटी क्युटी बॉईज. किती छान आहे, बघितलं ना हॉटेल. बघा, छोटी छोटी दुकानं दिसतात का?
इकडचं पण आलं दाखवायचं का आपण? असं फिरवायचं.
हे सिल्वरवाल्याने ह्याच्यात गोल मारायची आणि ब्लॅकवाल्याने इकडे गोल मारायची.
चला आपण फिरू.
मोडलं नाही सर.
आम्ही आलोय आता डिनरला.
That's such a bad either that you do that.
चला, मला काही नाव नाही माहिती याचं, पण पास्त्याचाच प्रकार आहे. ठीक आहे, मीठ नाही याच्यात,
They taste almost same everywhere.
याच्यात मीठ नाही आहे. फ्रेंच फ्राईज छान आहेत. तर ही की ना इथे स्कॅन करायची. झालं की नाही ओपन? खूप खूप मजा केली आम्ही चौघांनी. आणि आम्ही कुठे गेलो होतो हे जाणून घ्यायला तुम्ही पण उत्सुक असणार, हो की नाही? आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. अच्छा, तिथे व्हिडिओ अलाउड नव्हतं ना. <laughs> ए, ते क्लिप देणार होती सोनू, दिली? आपल्याला व्हिडिओ क्लिप देणार होते आणि त्यांनी दाखवली तिथे. ए इथे बस, इथे बस पटकन.
तर आम्ही जाऊन आलो, खूप खूप मजा केली, खूप खूप फन केलं. तर तुम्हाला पण जाणून घ्यायला आवडेल, हो की नाही? तर आता आम्ही ज्या ठिकाणी गेलो तिथे काही मोबाईल अलाउड नव्हते आणि त्यामुळे आम्हाला काही व्हिडिओ घेता आला नाही. पण आम्ही तिथे म्हणजे फोटो घेतलेत विकत. तिथे फोटोग्राफर असतो आणि ते आपले फोटो काढत असतात आणि आपल्याला दाखवतात. आपल्याला आवडले तर आपण खरेदी करू शकतो आणि आवडले तरी काहींना खरेदी करायची इच्छा नसते, तर ते सुद्धा त्यांनी म्हणजे तुम्हाला घ्यायचे तर घ्या, फोर्स नाही आहे. तर आम्हाला घ्यायचेच होते आठवणीसाठी, तर आम्ही फोटो घेतलेत. तिथे ऑप्शन होते पॅकेजेसचे, तर 4 ऑप्शन होते. तर पहिलं जे ऑप्शन होतं त्यात म्हणजे 9 फोटो असं काहीतरी होतं. तर ते आम्हाला 19 फोटोचा अल्बम बनवून देणार आहेत असा छान. तर तो आम्हाला रविवारी सकाळी मिळणार आहे. पण आमच्यासोबत आम्ही आणलेत, त्यांनी 3 8 बाय 10चे दिलेत ह्या साईजचे फ्रेम करून, ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर USB drive पण दिला, तर तुम्ही ऑनलाईन पण आपले सगळे त्यांनी काढलेले फोटो बघू शकता. आणि चला आपण बघूया, मी तुम्हाला दाखवते ते फोटो. नाही कुठे गेलो ते सांगते आधी. हे बघा, तर आम्ही $350चं पॅकेज घेतलं, त्याच्यात म्हणजे सगळंच. तर आम्ही या ठिकाणी जाऊन आलो, dolphins. तर हे स्पॅनिशमध्ये इथे लिहिलेलं आहे, तर स्पॅनिशमध्ये डेल्फिनस म्हणतात. ई आहे की नाही ते आता मी आतमधला दाखवू का तुम्हाला? हे बघा, हे असं आहे. डॉल्फिन बरोबर आम्ही खेळलो खूप खूप. हे बघा, आपली मुलं पण एवढं ऐकणार नाही एवढं ते डॉल्फिन त्या ट्रेनरचं ऐकत होते. म्हणजे डान्स कर म्हटल्यावर डान्स, आणि हाय म्हटल्यावर हाय करायचं, अजून म्युझिक म्हटल्यावर म्युझिक ऐकवलं त्याने, आणि खूप ॲक्टिव्हिटी करून दाखवल्या छान. आणि मी तुम्हाला दाखवते फोटो, खूपच मजा आली. पहिल्या म्हणजे पाण्यात उतरताना खूप थंड थंड वाटलं पाणी, एकदा उतरल्यानंतर काही वाटत नाही.
हे बघा, ही बॅग दिली आणि हे बघा माझा फोटो dolphin सोबत दिसतंय का तुम्हाला? त्याच्यात दिसते का? हा नीलचा फोटो dolphin सोबत, क्यूट आहे ना? आणि आमचा चौघांचा हा फोटो. आणि हे निघालं कसलं तरी, हां इथलंच निघालेलं दिसतंय. ही फ्रेम म्हणजे तुम्ही अशी ठेवू पण शकता. अरे दिलंच नाही त्याने अटकवायचं, त्याला सांगायला पाहिजे. हे बघा कोणत्याच याचं दिलं नाहीये. हे बघा, अच्छा याचं पण नाही दिलेलं. हे <laughs> इथे अटकवायचं आहे ना हे, आणि उभे करू शकते तुम्ही फ्रेम. हे बघ. आणि हा एक आमचा, हे बघा आवडला का? तर असं उभा करू शकतो आपण. तर हे आता त्यांना सांगायला पाहिजे की आम्हाला याचे पण पाहिजेत, म्हणजे मी एक टेबलावर लावेल. छान, हा चौघांचा पाण्यातला dolphin सोबत छान आहे ना? थांबा, हे बघा सुंदर आहे ना? तर व्हिडिओमध्ये खूपच छान आलं असतं खरं, खूप सुंदर. आणि आता त्यांच्याकडनं हे याचं हे मागून घ्यावं लागेल, त्यांनी काही दिलेलं नाही आहे. बॅगमध्ये नाही आहे, बॅगमध्ये पण नाही आहे. तर कसे वाटले तुम्हाला हे फोटो सगळे, आवडले का? व्हिडिओ असता तर खूप छान वाटलं असतं, पण तिथे अलाउड नव्हतं, त्यामुळे आपले कपडे आणि आपलं बॅकपॅक, आपलं जे सामान आहे, मोबाईल वगैरे सगळं काही, तर ते ठेवण्यासाठी लॉकर दिले होते. त्या लॉकरमध्ये आम्ही ठेवलेलं होतं सगळं सामान. आणि मग आम्हाला त्यांनी हे लाईफ जॅकेट दिलेलं घालण्यासाठी, आणि मग ते घेऊन गेलेत आम्हाला. <laughs> खूपच आज्ञाकारी होतं ते डॉल्फिन, खूपच मोठं. फिमेल पण होतं आणि मेल पण होतं.
खूप खूप मजा आली खरं, खूपच मजा. पैसे भरपूर गेले पण मजा पण तेवढीच आली. तर आणि हे बँड दिलेले आम्हाला चौघांना, आणि मग आतमध्ये तुम्ही जाऊ शकता हे घालून. तर आता तिकीट किती लागलं आम्हाला चौघांना ते मला काही माहिती नाही. तर चला, कसे वाटले तुम्हाला हे फोटो आणि आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या कंट्रीमधून कोणत्या सिटीमधून पाहता तेही मला नक्की सांगा. तर आज इथे आहे 24 तारीख आणि उद्या 25, उद्या आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.